बघा लेकरांनो, पुढचा प्रश्न. दोन हजार पंधरा साली पर्यावरण दिन शुक्रवारी होता, त्यानंतरच्या वर्षीचा एड्स दिन कोणत्या वारी येईल असा प्रश्न. प्रश्नामध्ये हे जे दिन विशेष आहेत, पर्यावरण दिन आणि एड्स दिन, यांच्या आपल्याला तारखा माहीत असाव्या. जसं की पर्यावरण दिन पाच जूनला असतो सर. ओके, आता हा जो एड्स दिन आहे, जागतिक एड्स दिन लेकरांनो, हा एड्स दिन असतो एक डिसेंबरला. कॅलेंडर वर्षातील संबंध विशेष दिन, महत्त्वपूर्ण दिवस, जसं की स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, गांधी जयंती वगैरे, कामगार दिन, महिला दिन, आंतरराष्ट्रीय महिला दिन, अहिंसा दिन वगैरे जे काही दिवस आहेत, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, जे काय असतील ते सर्व लक्षपूर्वक एकदा वाचून पाठ करा. ओके, आता गणित काय म्हणते बघा. दोन हजार पंधरा साली पर्यावरण दिन शुक्रवारी होता. इथं दोन हजार पंधरा पर्यावरण दिन म्हणजे याचा अर्थ पाच जून दोन हजार पंधरा या साली काय होता? शुक्रवार होता. ओके, प्रश्न विचारला त्यानंतरच्या वर्षीचा, म्हणजे दोन हजार पंधराच्या नंतरचं वर्ष दोन हजार सोळा, त्यानंतरच्या वर्षीचा एड्स दिन कोणत्या वारी येईल? ओके, याचा अर्थ प्रश्नाला असं म्हणायचं, एक डिसेंबर त्यानंतरचं वर्ष म्हणजे हे दोन हजार सोळा, कोणता वार असेल ह्या एक डिसेंबर दोन हजार सोळा रोजी? ओके, समजलं सर, लक्ष द्या. उत्तराप्रत जाणं सुलभ व्हावं म्हणून काय करू, इथं पाच जून दोन हजार पंधराला शुक्रवार आहे. प्रथमतः पाच जून दोन हजार सोळाला कोणता वार हे शोधू आणि ते शोधण्यासाठी इथं काय करायचे, वजाबाकी. दोन हजार सोळामधून दोन हजार पंधरा गेले, राहिले एक. आता हे दोन हजार सोळा मित्रांनो लीप वर्ष आहे, याचा अर्थ या वर्षामध्ये फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसाचा आहे, म्हणून एक अधिक. हे लीप वर्ष म्हणजे काय हो, साधारणपणे सामान्य वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात, आपण नेहमी असं म्हणतो तीनशे पासष्ट दिवस असतात, मान्य आहे, परंतु अधिक स्वरूपामध्ये एका दिवसाचा एक चतुर्थांश भाग असतो दडलेला. ओके, लीप वर्ष हे चार वर्षातून एकदा येते, मग हा जो वर्षातला एक चतुर्थांश एक चतुर्थांश हा दिवसातला जो पावभाग आहे ना, हा चार वर्षाचा एकत्र करून एक दिवस, चार वर्षानंतर लीप वर्ष येते. हा ही बेरीज करा, छेद समान आहे, अंशाची बेरीज एक आणि दोन आणि तीन आणि चार, चारला चार कटले एक, हा काय चार वर्षाच्या नंतर अधिकचा एक दिवस.
लीप वर्षाच्या कॅलेंडर वर्षामध्ये फेब्रुवारीमध्ये ॲड असतो. फेब्रुवारी महिना लीप वर्षात एकोणतीस दिवसाचा असतो. ओके, कॅलेंडर वर्षामध्ये फेब्रुवारी महिना लीप वर्षात एकोणतीस दिवसाचा असतो. दोन हजार सहा सोळा सॉरी दोन हजार सोळा हे साल लीप वर्ष आहे. हे कशावरून सर? लीप वर्ष कोणतं कसं ठरवायचं सर? याला भाग द्या चारनं. कोणतं वर्ष लीप वर्ष आहे हे कसं समजायचं? त्यासाठी त्या वर्षाला चारनं भागा. भाग जर निशेष गेला तर असं समजायचं ते वर्ष लीप वर्ष आहे. भाग द्या चार पंच वीस. ओके, एकदम सोळाला भाग नाही देता येत, शून्य घ्या, चार चौक सोळा. भाग निशेष गेला म्हणजे याचा अर्थ दोन हजार सोळा लीप वर्ष आहे. बरोबर आहे. अशा पद्धतीचे उदाहरणार्थ दोन हजार आठ बघा, चारनं भाग द्या, चार पंच वीस, इथं परत शून्य, चार दोन्ही आठ. ओके, भाग निशेष गेला, लीप वर्ष आहे. एखाद्या वर्षाला चारनं निशेष भाग जात असेल तर असं समजून घ्यायचं ते वर्ष लीप वर्ष आहे. बरं, आता एखाद्या वर्ष सोळाशे आहे ना, सतराशे, अठराशे, दोन हजार अशा पद्धतीचे जर समजा ठीक आहे नाही डबल शून्य ट्रिपल शून्य असलेले वर्ष असले तर ते लीप वर्ष कोणते कसे ठरवायचे? याला चारशेनं भागायचं लेकरांनो. इथं हे गोष्ट लक्षात घ्या, चारशेनं भागा. भाग जर निशेष गेला तर ते लीप वर्ष. हे दोन शून्य दोन शून्य गायब, चार चूक सोळा, दोन शून्य दोन शून्य गायब, भाग जात नाही. याचा अर्थ हे लीप वर्ष नाही, हे लीप वर्ष आहे. हे सुद्धा लीप वर्ष नाही. हा भाग जातो का बघा, शून्याला शून्य गायब, चार पंचवीस, हे लीप वर्ष आहे. अशा पद्धतीनं लीप वर्ष कोणते ते आपण ठरवू शकतो भाग चारनं आणि चारशेनं देऊन. समजलं सर? आता पाच जून दोन हजार सोळाला कोणता वार? सोळामधून पंधरा गेले, वजाबाकी एक, आणि या सोळामध्ये फेब्रुवारी महिना इन्क्लूड आहे, म्हणजे लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसांचा असतो, म्हणून हे अधिक एक काय तर लीप वर्ष म्हणून एक दिवस अधिक असलेला ॲड केला की बेरीज दोन, अर्थात दोन दिवस वार पुढे जाणार. कुठं जाणार पुढं? या शुक्रवारच्या पुढं वार दोन दिवस पुढे जाणार. आता इथं शुक्रवार, ओके, वार दोन दिवस पुढे जाणार, हा एक आणि हा दुसरा दिवस. शुक्रवार नंतर येणारा इथं शनिवार आणि इथं असणार रविवार. याचा अर्थ पाच जून दोन हजार सोळा रोजी असणार आहे रविवार. आता पाच जूनला दोन हजार सोळा साली रविवार आहे, इथपर्यंत आम्हाला कळालं सर. ओके, आता लक्ष द्या, गणित म्हणते एड्स दिन कोणत्या वारी येईल, त्यानंतरचं वर्ष अर्थात हे दोन हजार सोळा. इथं लिहा मग आता पाच जून पाच जून दोन हजार सोळा इथं आहे रविवार सर. प्रश्न विचारला इथं एक डिसेंबर, एड्स दिन एक डिसेंबरला असतो. एक डिसेंबर दोन हजार सोळा रोजी कोणता दिवस असेल? इथं काय करायचं हो, वजाबाकी का नाही, लक्ष द्या. या पाच जून ते एक डिसेंबर पर्यंतचा प्रवास अर्थात दिवसांची बेरीज करायची. बघा आता जून पाच पासून जून हा महिना तीस दिवसाचा, तीसमधून हे पाच वजा करा, जूनचे पंचवीस दिवस सर. जुलै महिना असतो एकतीस दिवसांचा, ऑगस्ट असतो एकतीस दिवसांचा, सप्टेंबर असतो तीस दिवसांचा सर, ऑक्टोबर एकतीसचा असतो, नोव्हेंबर तीसचा असतो आणि डिसेंबरचा एक दिवस. ओके, एक डिसेंबरपर्यंतच आपल्याला काउंटिंग करायची. बेरीज करा, एक दोन तीन चार आणि पाच नऊ, तीन तीन सहा तीन नऊ तीन बारा तीन पंधरा दोन सतरा, एकशे एकोणऐंशी दिवस येते एकूण. आता या एकशे एकोणऐंशीला काय करायचं लक्ष द्या. या एकशे एकोणऐंशीला मित्रांनो सातनं भागायचं का, तर प्रति सात दिवसाला तोच वार येत असतो. भाग द्या, सात दोन्ही चौदा उरले तीन झाले एकोणचाळीस, साता पाचा पस्तीस आणि बाकी उरली चार. ओके, ही चार काय आहे, बाकी आहे. हा भाग वाटल्यास तुम्ही देऊन पहा. ही चार जी बाकी उरली याचा अर्थ चार दिवस इथं वार पुढे जाणार, चार दिवस वार पुढे जाणार. कुठं पुढे जाणार, या रविवारच्या पुढं. हे पंचवीस काय हो सर, हे पंचवीस या एकशे एकोणऐंशी दिवसामध्ये आलेले हे रविवार आहे. ओके, आता बाकी जी उरली ती बाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर चार दिवस वार पुढे जाणार. कुठं पुढे जाणार, रविवारच्या पुढं. हे रविवार एक दोन तीन आणि चार दिवस वार पुढे जाणार. आता बघा इथं काय येणार मग, सोमवार, इथं मंगळवार, इथं बुधवार आणि इथं गुरुवार. हे आपल्या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. दोन हजार पंधरा साली पर्यावरण दिन शुक्रवारी होता, त्यानंतरच्या वर्षीचा एड्स दिन हा गुरुवारी असणार. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.